नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सगळ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्याही खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. जर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा नसेल आला तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आज बुलढाणा, वाशिम, अकोला, नागपूर या ठिकाणी वाटपाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे विदर्भामध्ये कालपासून वाटप सुरू झालेलं आहे. रब्बी खरीप विमा, रब्बी खरीपाचा आणि रब्बीचा दोन्हीचा विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये खरीप विमा दोन हजार चोवीस आणि रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्याच्या कुणाच्या खात्यावर एक हजार रुपये वर्ग झाले होते त्याला आता राहिलेली पूर्ण रक्कम आता वर्ग होत आहे. हेक्टरी वीस हजार रुपये हा पीक विमा विदर्भामध्ये म्हणजेच नागपूर या ठिकाणी जमा होत आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे काही रक्कम अद्याप देखील वाटप झालेली नाही ते आता वाटप होणार आहे. कारण वाटप होण्यासाठी प्रत्येक कंपनीचा जो हप्ता हिस्सा सगळा कंपनीला मिळालेला असून येणाऱ्या काळामध्ये तो हप्ता कंपनी वितरित झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला आणि प्रत्येकाच्या खात्यावर हा रक्कम वितरित करणार आहे. त्यांनी कृषी मंत्री कोकाटे यांनी अशी माहिती दिलेली आहे की पाच म्हणजे पाच तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत हे वितरण पूर्ण करून शेतकऱ्याला कुठंतरी आता दिलासा द्यायचं काम शासनाकडून होत आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच शासनातर्फे आणि शासनाकडून जे काही स्कीम राबवून शेतकऱ्याला कुठंतरी आता ठीक आहे ह्या गोष्टीमध्ये समाधान करण्याचं काम आता शासन करत आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला आला आहे का पीक विमा? येणाऱ्या काळामध्ये आता पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे आणि ती जमा झाल्यावर आम्हाला कमेंटद्वारे खाली कळवा. कारण आता पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो, तुमच्याही खात्यामध्ये आज नाही तर उद्या ही रक्कम तुमच्या खात्यावर क्रेडिट होणार आहे. कारण पंधरा तारखेच्या आतमध्ये ही रक्कम प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केली जाईल अशा प्रकारची माहिती दिली जात आहे. जी काय परभणीचं नुकसान झालं आहे, परभणीला देखील अद्याप देखील पीक विमा मिळालेला नाही. लातूरमध्ये काही ठिकाणी पीक विमा मिळाला आहे, परंतु सर्वच ठिकाणी पीक विमा मिळाला नाही. येणाऱ्या काळामध्ये बीड असेल, लातूर असेल, परभणी असेल आणि इतरत्र टोटल जे काही एकोणतीस जिल्ह्याचं वाटप होणार आहे ते पूर्ण वाटप दोन ते चार दिवसामध्ये म्हणजेच पंधरा तारखेच्या आतमध्ये हे पूर्ण वाटप शेतकऱ्याच्या खात्यावर होईल आणि शेतकऱ्याला कुठंतरी दिलासा दिला जाईल अशा प्रकारचं माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. आजकाल जे काही वाटप काल झालेलं आहे ते किती रुपयानं झालं आहे आणि त्या शेतकऱ्यांना कसा दिलासा दिला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जे काही काल वाटप झालं होतं त्याच्यामध्ये अग्रिम स्वरूपामध्ये आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही त्रुटी आहेत त्याच्यामध्ये मग अग्रिम स्वरूपामध्ये पंचवीस टक्के रक्कम अग्रिमला देत देण्याचं असेल, परंतु आता जे काही रक्कम शासन दिलेली आहे त्याच्याप्रमाणे कृषी विभागानं प्रत्येक शेतकऱ्याचा जो काही डेल्ट बेस डाटा त्याच्या ह्याच्यावर हे करून पूर्ण रक्कम वितरित करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. काल एका कुटुंबाला मी कमेंट एका चॅनलच्या खाली वाचली, बुलढाण्याचा शेतकरी तो, त्याला एक लाख बहात्तर हजार रुपये बुलढाण्याच्या शेतकऱ्याला मिळाले, परंतु तुम्हाला अद्याप देखील एक रुपयाही तुमच्या खात्यावर क्रेडिट झाला नाही. त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे, त्यांना वाटते रक्कम मिळणारच नाही, फक्त हे गप्पा चालू आहेत. परंतु जे काय चालू आहे ते चालू म्हणजे असं नुसतं नाही, कारण मित्रांनो त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला त्या सगळ्यांना ती रक्कम वितरित होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्याही खात्यामध्ये ती रक्कम येणार आहे. कारण महाराष्ट्राचे कृषी मंत्री, निष्क्रिय कृषी मंत्री, त्यांना सक्रिय आणि चांगले कृषी मंत्री म्हणायचं काम नाही, कारण शेतकऱ्याप्रती त्यांच्या भावना अवघ्या महाराष्ट्रानं बघितलेल्या आहेत. मग त्यांना चांगल्या कोणत्या तोंडानं म्हणायचं हाच प्रश्न शेतकऱ्याच्या समोर आहे. परंतु मित्रांनो, जे काही त्यांनी आश्वासन दिलं आहे पंधरा तारखेपर्यंत, कारण त्यांनी तीस म्हणजे तीस मार्चपासून एकतीस मार्चपासून आश्वासनच देत येत आहेत की तुम्हाला दोन दिवसात भेटेल, चार दिवसात भेटेल. अद्याप देखील कुणाच्याही खात्यावर एक रुपया आलेला नाही. परंतु बुलढाण्यातील शेतकऱ्यांना नागपूर, नाशिक, आपलं सॉरी नाशिक नाही, नागपूर, बुलढाणा, अकोला, बुलढाण्यामधील एका वृद्ध महिलेला एक लाख बहात्तर हजार रुपयाचा विमा आलेला आहे. कारण तिचं क्षेत्र पण त्या प्रमाणात आहे, परंतु त्या खात्यावर अवघ्या कुटुंबामध्ये तिला एक लाख बहात्तर हजार रुपयाचा पीक विमा मिळालेला आहे. त्यामुळं तुम्हाला देखील येणाऱ्या काळामध्ये ही रक्कम वितरित होणार आहे आणि तुम्हाला पण मिळणार आहे. धन्यवाद.